ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर आज वैकुंठ स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्मशानभूमीमध्ये येऊन बाबा आढाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ तसेच हमाल पंचायतीचे संस्थापक ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी अल्पशा आजारानं pune येथे निधन झालं. सत्यशोधक विचारांचे निष्ठावान अनुयायी आणि आयुष्यभर कष्टकरी वर्गासाठी समर्पित राहिलेल्या या नेत्याचं निधन महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये मोठी पोकळी निर्माण करणार आहे. आज त्यांचं पार्थिव pune मार्केट यार्डातील हमाल भवन येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यानंतर धार्मिक विधीविना त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. हमाल, रिक्षाचालक आणि बांधकाम मजूर यांच्यासारख्या असंघटित आणि वंचित घटकांना न्याय, सन्मान आणि सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी आपलं जीवन वेचणाऱ्या कष्टकऱ्यांच्या बाबांना हजारो नागरिक, कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अखेरचा आणि अत्यंत भावनिक निरोप दिला. त्यांचं कार्य सामाजिक समता आणि माणुसकीचं मोल जपणारं होतं, ज्यामुळं त्यांच्या निधनानं एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त होते.